चांदेश्वरी धरण प्रश्न, शाळा व शैक्षणिक समस्या यासोबतच वाकला परिसरातील रस्ते या संदर्भात सोमवार तारीख 29 रोजीपासून समाजसेवक प्रशांत निकम हे वाकला येथील बसस्थानक येथे बेमुदत ठिय्या आंदोलनासाठी बसले आहे. चांदेश्वरी धरण प्रश्न मार्गी लावावा, शाळा व शैक्षणिक समस्याबाबत गांभीर्याने विचार करावा व त्या संदर्भात प्रश्न सोडवावी. यासोबतच परिसरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. काही रस्त्यावर कोट्यवधी रुपये खर्चून देखील ते रस्ते होते की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागावा या मागणीसाठी आपण बेमुदत ठिय्या देत बसलो आहोत. प्रशासनाने या बाबींवर गांभीर्याने लक्ष दिले नाही तर बेमुदत ठिय्या आंदोलनाचे रूपांतर आमरण उपोषणात करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया आंदोलक प्रशांत निकम यांनी माध्यमांशी बोलताना सोमवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दिली आहे.
आज वाकला गावामध्ये चांदेश्वरी धरण प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील, शाळांना शिक्षकांची कमतरता असेल, या सर्व मागण्यांसाठी बेमुदत हे आंदोलन आज सकाळी 10 वाजेपासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. जर आपण बघितलं तर वाकला गावामध्ये येण्यासाठी चारही दिशांना बघितलं तर एकही रस्ता हा सुस्थितीत नाही. झालेले रस्ते 2-2, 6-6 महिने सुद्धा टिकलेले नाहीत, अशी अवस्था त्या ठिकाणी वाकला गावाची आहे. निश्चितपणे 10-10 वर्षांपासून शाळेचे शिक्षक डेप्युटेशनला दोन दोन आहेत, त्यावरही कुठलाही त्या ठिकाणी तोडगा निघालेला नाही. आणि निश्चितपणे जर आपण बघितलं तर वारंवार ऐरणीवर येणारा निवडणुकींच्या काळामध्ये निघणारा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चांदेश्वरी धरण. निश्चितच हे चांदेश्वरी धरण परिसरातील सर्व गावांसाठी वरदान ठरणार आहे. निश्चितचपणे या धरणामुळे आपल्या या परिसराला, वाकला आणि निश्चितच आसपासच्या असणाऱ्या 15-20 गावांना या ठिकाणी चांगला पाणी पुरवठा त्या ठिकाणी त्या माध्यमातून होऊ शकतो. असे असणारे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि निश्चितचपणे आमच्या वाकला गावाच्या वतीनं, परिसराच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन, बेमुदत हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. निश्चितचपणे या 2 दिवसांमध्ये जर ठोस निर्णय या समस्यांवर मिळाला नाही तर निश्चितपणे परवापासून या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी केलं जाणार आहे. याची प्रशासनानं, सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.